जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. शेरी मेरे कामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होती, तू एक होती. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. त्रिगुण परब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिवने नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता.
समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. परवा म्हणजे 11 मे वैशाख शुद्ध चतुर्दशी या दिवशी नरसिंह जयंती. नरसिंह जयंती.
नरसिंह जयंती. नरसिंह म्हणजे हा विष्णूचाच अवतार आणि मानवाच्या कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, देवाच्या कल्याणासाठी, देवाच्या मदतीसाठी म्हणून भगवान विष्णूंना वेळोवेळी हे अवतार घ्यावे लागलेले आहेत. आणि त्यामध्ये हा जो अवतार आहे तो नरसिंह अवतार हा भगवान विष्णूचा चौथा अवतार, दशावतारापैकी हा चौथा अवतार आहे. आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे, लहानपणापासून आपण ह्या गोष्टी ऐकल्यात. हिरण्यकश्यपू राक्षस, हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष हे दोघं राक्षस बंधू. राक्षस म्हटलं की राक्षसी वृत्ती, अमानुषपणे लोकांना अन्याय करायचा, लोकांच्यावर, लोकांना त्यावरती अत्याचार करायचा, लोकांना जाणून बुजून त्रास द्यायचा. आणि त्यामध्ये हिरण्यकश्यपूपेक्षा हिरण्याक्ष अति उग्र स्वरूपाचे आणि म्हणून भगवान विष्णूंनी वराह अवतार धारण करून ह्या हिरण्याक्षाचा वध केला, मारलं त्याला. आता आवडता लाडका भाऊ या भगवान विष्णूंनी मारला म्हणून हिरण्यकश्यपू ह्या अति संतापला, अति रागावला आणि त्यांनी आपल्या राक्षसांना, सगळ्या दानवांना काय केलं की आदेश दिले, भूतलावरती जा, सगळ्या मानव जातीला त्रास द्या, देवलोकात जा, सगळ्या देवांना त्रास द्या, जेवढा तुम्हाला त्या लोकांना त्रास देता येईल तेवढा तुम्ही त्रास द्या माझ्याकडे. का तर मला माझ्या भावाचा खून जो या भगवान विष्णूने केलेला आहे त्याचा बदला घ्यायचा आहे. आणि मग राजाची आज्ञा, देवाचा राजा असो, भूलोकाचा राजा असो किंवा दानवाचा राजा असो, कुठल्याही राजाने आदेश दिल्यानंतर ते शिरसावंतपणे पाळायचं हे त्यांच्या सैनिक लोकांचं कर्तव्य असतं. आणि त्याप्रमाणे या राक्षसाच्या लोकांनी, त्याच्या सैन्यांनी ते आदेश पाळले आणि सगळे दानव लोक, सगळे राक्षस लोक या भूलोकावरती आले, भूतलावरती आले. जिथे जिथे यज्ञ, पूजा विधी, जिथं जिथं चांगलं सत्कर्म चालू आहे तिथं विध्वंस करायला सुरुवात केली. देव लोकांच्या मध्ये सुद्धा असंच विध्वंस करायला सुरुवात केली. देव कंटाळले, इतके त्रास व्हायला लागलेला आहे. आणि त्यावेळी देव कुठे गेले तर भगवान विष्णूकडे गेले. या त्रासातून, या जाचातून आम्हाला, या मानव जातीला, मानवसृष्टीला वाचवा म्हणून भगवान विष्णूंना आराधना केली, त्यांच्या प्रार्थना केली. आणि तेव्हा भगवान विष्णूंनी स्वतः सांगितलं की मी त्याचा वध करणार आहे, फक्त त्याला वेळ येऊ दे, मीच मारणार आहे, त्याला वेळ येऊ दे. इकडे तोपर्यंत ह्या हिरण्यकश्यपूने काय केलं, जप करायला सुरुवात केली. मंदार पर्वतावरती गेला आणि ते राक्षस जरी असलं तरी इतका एकनिष्ठपणे त्यांनी जप केला. उजव्या पायाचा फक्त अंगठा खाली टेकवला आणि एका त्या पायाच्या अंगठ्यावरती आपला सगळा भार त्यांनी सामावून घेतला आणि आकाशाकडे वरती बघून कुणाचा जप केला असेल तर आपल्या ब्रह्मदेवाचा त्यांनी जप करायला सुरुवात केली आणि त्यांना प्रसन्न करून घेतलं आणि सांगितलं. प्रसन्न झाले ब्रह्मदेव, प्रसन्न झाले. इतका कठोर जप केला, इतकं कठोर तपश्चर्या केली आणि इतकी तपश्चर्या केल्यानंतर मग देव का बरं प्रसन्न होणार नाही? देव पण प्रसन्न झाले. आणि जप करत असताना त्यांच्या जपाचं सामर्थ्य, तपश्चर्याचं सामर्थ्य इतकं वाढलं की त्यांच्या कपाळातून, त्यांच्या डोक्यातून असा धूर निघायला लागला आणि त्या धुराने या भूतलावरची जीवसृष्टी, पाणी, अन्न सगळं नाश पावलं. आणि त्यांनी या भूतलावरती उरली सुरली जी काही सृष्टी होती ती पण मरायला लागली. म्हणजे तपश्चर्या केली या भूतलावरती, या पृथ्वीवरच्या लोकांना त्रास देण्यासाठीच केलेली. आणि ब्रह्मदेव आपले प्रसन्न झाले, त्यांना म्हटले की मी तुला प्रसन्न झालेला आहे, माग तुला काय वरदान मागायचं असेल तर. आणि तेव्हा या हिरण्यकश्यपूंनी त्यांना काय मागितलं तर मला तुझ्या एवढं मान मिळाला पाहिजे. पहिलं वरदान तुझं, तुझ्या एवढा देवा, तुझ्या एवढा मला मान मिळाला पाहिजे. या देवलोकात नको, दानव लोकात नको, पृथ्वीवरती नको, पाताळात नको, कुठेही मला शत्रू राहायला नको आहे. मी अजाशत्रू व्हायला पाहिजे. आणि जर मला मारायचं असेल तर मनुष्यानी नाही मारायचं, प्राण्यांनी नाही मारायचं, रात्री नाही मारायचं, दिवसा नाही मारायचं, घरात मारायचं नाही, दारात मारायचं नाही, असं मला वर द्या, असं मला मरण येऊ नये, असं मला वर द्या. आणि मग काय, देवानी असा वर तथास्तु म्हटले देव पण. आणि देवानी असा वर दिल्यानंतर झालं, ह्यांच्या लोकांना त्रास दिला जास्तच वाढलं ते आणि ते त्रास देत होते. यथावकाश त्याच वेळी त्यांच्या घरामध्ये एक लहान मुलगा, हिरण्यकश्यपूला मुलगा झाला, गोंडस गोड. आणि तो मुलगा कोण होता तर भगवान विष्णूचा भक्त होता. जन्माला आल्यापासून तो नारायण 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 नारायणाची भक्ती करत होता. हिरण्यकश्यपू नारायणाचा शत्रू आणि त्याच्याच घरामध्ये नारायणाचा जप होतो, भगवान विष्णूचा जप होतो, त्याच्याच घरामध्ये भगवान विष्णूचं नाव घेतलं जातं, नारायण नारायण म्हटलं जातं. लोकांच्याकडून ते तक्रार यायला लागल्या, असं कसं काय? आणि मग ह्याला हिरण्यकश्यपू सुद्धा त्रासला, वैतागला आणि त्यांनी सांगितलं की त्याला कठोरातली कठोर आपण शिक्षा करूया.
याला कठोरातली कठोर शिक्षा करूया. आणि मग त्याला या हिरण्यकश्यपूने उकळत्या तेलात टाकलं, हत्तीच्या पायी बांधलं, घरामध्ये एका सर्प होते त्या सर्पाच्या ह्याच्यात सोडलं, अन्नातून विष घातलं, कडेलोट केला. तिथं आमचे नारायण या भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी तिथं गेले. आणि मग असं इतका त्याचा नामजप वाढलं, भगवान विष्णूचं नारायण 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 हे भक्त प्रल्हादाचं नामजप वाढला, नाम वाढलं आणि तसा इकडं हिरण्यकश्यपूचा त्रासही वाढायला लागला. त्याला सहन होईना. दरबारात एक दिवशी विचारलं काय करावं ह्याला, तेव्हा हिरण्यकश्यपूची बहीण होलिका, तिला वरदान मिळालेलं होतं, अग्नीपासून तिला त्रास होणार नाही म्हणून, अग्नीपासून तिला दाह होणार नाही. आणि तेही केलं. तिच्या मांडीवर या भक्त प्रल्हादाला बसवलं आणि कडेने अग्नी प्रज्वलित केला. तरी तिला त्या वरदानाचा गर्व झाला म्हणून तिचं दहन झालं, पण आमचे भक्त प्रल्हाद नारायण नारायण म्हणून त्या अग्नीतून तावून सुलाखून बाहेर पडले. म्हणजे देव तारी त्याला कोणी मार. आणि मग दरबार भरवला हिरण्यकश्यपूंनी आणि भक्त प्रल्हादाला आता काहीतरी कठोर शिक्षा करायची, काय शिक्षा करूया असं विचारण्यासाठी मी सगळ्यांना बोलवलं, आणा त्याला शिक्षा करूया. भक्त प्रल्हादाला आणलं आणि सारखा इतका नारायणाचा नाम जप करतोयस तू, कुठे आहे तुझा नारायण? ते म्हटला या भूतलावरती या सृष्टीमध्ये प्रत्येक चराचरात प्रत्येक घटकामध्ये माझा नारायण आहे, तुम्ही बघा पाहिजे तर. आणि मग थांबो, या खांबात नारायण आहे का? आणि त्यांनी उठून त्या खांबात आपल्या शक्तीने लात मारली आणि त्या खांबाचा इतका जोरात आवाज आला, कशाचा आवाज आला या कोणालाच दरबारामध्ये कळलं नाही. आणि त्याच्यामध्ये मग त्या खांबातून नरसिंह अवतार, म्हणजे धड मानवाचं शरीर पण सिंहाचं डोकं, आणि असे हे नरसिंह अवतार उग्र अकराळ विक्राळ असा अवतार भगवान विष्णूंनी घेतलं. आणि त्यावेळी त्या हिरण्यकश्यपूला होतो, त्याच्याच घरामध्ये भगवान विष्णूचं नाव घेतलं जातं, नारायण नारायण म्हटलं जातं. लोकांच्याकडून तक्रार यायला लागल्या, असं कसं काय? आणि मग ह्याला हिरण्यकश्यपू सुद्धा त्रासला वैतागला आणि त्यांनी सांगितलं की याला कठोरातली कठोर आपण शिक्षा करूया, याला कठोरातली कठोर शिक्षा करूया.
आणि मग त्याला ह्या हिरण्यकश्यपूने उकळत्या तेलात टाकलं, हत्तीच्या पायी बांधलं, घरामध्ये एका सर्प होते त्या सर्पाच्या ह्याच्यात सोडलं, अन्नातून विष घातलं, कडेलोट केला. तिथं आमचे नारायण या भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी तिथं गेले. आणि मग असं इतका त्याचा नामजप वाढलं, भगवान विष्णूचं नारायण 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 हे भक्त प्रल्हादाचं नामजप वाढला, नाम वाढलं आणि तसा इकडं हिरण्यकश्यपूचा त्रासही वाढायला लागला. त्याला सहन होईना. दरबारात एक दिवशी विचारलं काय करावं ह्याला, तेव्हा हिरण्यकश्यपूची बहीण होलिका, तिला वरदान मिळालेलं होतं, अग्नीपासून तिला त्रास होणार नाही म्हणून, अग्नीपासून तिला दाह होणार नाही. आणि तेही केलं, तिच्या मांडीवर या भक्त प्रल्हादाला बसवलं आणि कडेने अग्नी प्रज्वलित केला. तरी तिला त्या वरदानाचा गर्व झाला म्हणून तिचं दहन झालं, पण आमचे भक्त प्रल्हाद नारायण नारायण म्हणून त्या अग्नीतून तावून सुलाखून बाहेर पडले. म्हणजे देवतारी त्याला कोणी मारलं. आणि मग दरबार भरवला हिरण्यकश्यपूंनी आणि भक्त प्रल्हादाला आता काहीतरी कठोर शिक्षा करायची, काय शिक्षा करूया असं विचारण्यासाठी मी सगळ्यांना बोलवलं, आणा त्याला शिक्षा करूया. भक्त प्रल्हादाला आणलं आणि सारखा इतका नारायणाचा नाम जप करतोयस तू, कुठे आहे तुझा नारायण? ते म्हटला या भूतलावरती या सृष्टीमध्ये प्रत्येक चराचरात प्रत्येक घटकामध्ये माझा नारायण आहे, तुम्ही बघा पाहिजे तर. आणि मग थांबो, या खांबात नारायण आहे का? आणि त्यांनी उठून त्या खांबात आपल्या शक्तीने लात मारली आणि त्या खांबाचा इतका जोरात आवाज आला, कशाचा आवाज आला ह्या कुणालाच दरबारामध्ये कळलं नाही. आणि त्याच्यामध्ये मग त्या खांबातून नरसिंह अवतार, म्हणजे धड मानवाचं शरीर पण सिंहाचं डोकं, आणि असे हे नरसिंह अवतार उग्र अकराळ विक्राळ असा अवतार भगवान विष्णूंनी घेतलं. आणि त्यावेळी त्या हिरण्यकश्यपूला स्वतःच्या मांडीवरती घेतलं आणि उंबऱ्यामध्ये बसले. ना रात्र नव्हती, दिवस नव्हता, संध्याकाळची वेळ होती, आत नाही बाहेर नाही, शस्त्रानं नाही अस्त्रानं नाही, आपल्या वाघ नक्या होत्या त्या वाघ नक्यानी त्यांना तिथं त्यांना मारलं गेलं. आणि मग स्वतःच ते इतके तापले, इतके संतापलेले होते भगवान विष्णू त्या ह्याच्यामध्ये, आणि स्वतःच जाऊन त्याला मारलं आणि त्याचं मुंडकं असं फेकून दिलं. आणि त्याला जेव्हा उचलायला बाकीचे दानव, त्याचे सरदार लोक, सैनिक लोक जेव्हा आले त्यावेळेला त्यांनी त्यांनाही मारलं आणि स्वतःच जाऊन त्या सिंहासनावरती बसले. आणि मग आमचे भक्त प्रल्हाद तिथं जवळ गेले आणि तिथं जवळ जाऊन त्या भगवान विष्णूंना नमस्कार केल्यानंतर शेषशय्येवरती असलेले भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांनी साक्षात भगवंतानं त्या भक्त प्रल्हादाला त्यांना दर्शन दिलं. आता परवा दहावीचा निकाल लागले, बारावीचा निकाल लागले. काय छान मुलांना मार्क आहेत तो, 99%, 98%, 90%च्या पुढं प्रत्येक मुलाला इतके सुंदर मार्क आहेत, इतके सुंदर मार्क आहेत. आणि ते पण काय मराठी मीडियम नाही, CBSE म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या मुलांना 99%, 98% मार्क. काय मुलांचा बुद्ध्यांक वाढलेला आहे, किती मुलं हुशार झालेले आहेत. आणि तुम्ही म्हणाल की असं नाही, कॉम्पिटिशन स्पर्धा पण तेवढ्याच आहेत मुलांना. एवढ्या स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये त्यांची बघा ज्युनियर KG, senior KGच्या मुलांची पुस्तकं आपल्याला, आपण नुसती ती चित्र बघतो त्याच्यातली, इतकी कठीण आहे, इतका अवघड अभ्यासक्रम असताना सुद्धा ही मुलं सहजपणे हा अभ्यास पेलतात आणि सहजपणे 99%, 98%, 97% आज मार्काचे स्कोर असे लागतात. बघा जरा आठवा बघू, आपण लहान होतो, आपण होतो तेव्हा आपल्याला केव्हा इंग्रजी येत होतो? आपलं इंग्रजी म्हणजे ABCD ते XYZ, आणि ते पण फक्त पाचवीच्या वर्गात गेल्यानंतर, आणि तेही इंग्रजीच्या तासाला, त्याच्याशिवाय आपला कुठलाही संबंध येत नव्हता. आणि घरात आलं की आपण this is Gopal, that is Sita, ही दोन ठरलेली वाक्य असायची. आणि आई आपल्याला म्हणायची, माझं लेकरू इंग्रजी बोलायला लागलं ग बया, काय करायचं, पप्पी घ्यायची त्याची. म्हणजे इतकं आपलं कौतुक व्हायचं आणि आपल्याला अगदी असं इतकं अंग भरून यायचं, इतकं स्फुरण यायचं आपल्याला की बघा आपल्याला इंग्रजी यायला लागलं, इंग्रजी यायला लागलं. आणि इंग्रजी आपल्याला यायला लागलं म्हणून आपल्याला पण थोडंसं कौतुक वाटायचं. पण त्याच्या पुढं आपण इंग्रजीत हे बोलणं बिलणं भासच तेच नाही. आणि दहावीचा निकाल म्हणालात तर तिथं सुद्धा आपल्याला कसं व्हायचं, कुणी विचारायचं नाही किती पर्सेंटेज पडले, किती टक्के पडले, पहिल्या झटक्यात पास झालास का, पहिल्या झटक्यात पास झाला का असं आपल्याला विचारायचं. म्हणजे आपल्याला किती पहिल्या झटक्यात पास झाला का म्हटल्यानंतर आपण हो जे ज्या ह्यानी जोशाने ज्या आनंदाने आपण म्हणतो त्यावेळी आपल्याला जणू काय कंडक्टर झाल्यासारखं वाटायचं. त्यावेळी अहो कंडक्टर म्हणजे आपल्याला आत्ता माहिती आहे, आत्ता बिना कंडक्टरच्या बस चाललेले आहे, पण त्यावेळी कंडक्टर म्हणजे सुद्धा फार मोठा असायचा असं वाटायचं. कारण आपल्या अपेक्षा, आपल्या इच्छा अगदी छोटे छोटे असायचे आणि छोट्या छोट्या इच्छेमध्ये, छोट्या छोट्या अपेक्षेमध्ये आपण समाधानी असायचं, अगदी समाधानी असायचं. छोटंसं गाव, छोटंसं घर, छोटी थोडी थोडी लोकं त्याच्यामध्ये, आणि त्यावेळेला पगार सुद्धा अगदी छोटे छोटे थोडे थोडेच पगार असायचे. इतक्या तुटपुंज्या पगारामध्ये आपल्या घर प्रपंच, आपले आई वडील कसे भागवायचे ते आपल्याला आपण ते इमॅजिन सुद्धा करू शकणार नाही आपण, कारण आपल्याकडे पगार भले मोठाले मोठाले आहेत आणि आपल्याला तेवढे सुद्धा पुरत नाहीत. पण या पगाराच्या तुलनेत ते पगार आपण विचार केला तर महिना अखेरला अगदी उसनपासनं सुद्धा करावं लागायचं. कुणाच्यातनं चहापत्ती आण, कुणाकडून साखर आण, कुणाकडून कोथिंबीर आण, कुणाकडून काय आण. एवढंच नाही हो, शेजारच्या घरातनं जाऊन अमृतांजनचं बोट फिरवून डोक्याला पुसायचं, म्हणजे इतका उसनं मागणं हा आपला हक्कच असायचा, असं इतकं आपण हे करायचं. समजा एखाद्या गावामध्ये मुलगी बघायचा कार्यक्रम जर असेल, लपून राहत नव्हता ते मुलगी बघायचा. अहो एकाच्या घरातनं पोह्याच्या प्लेट आण, दुसऱ्याच्या घरातनं चमचा आण, तिसऱ्याच्या घरातनं बेडशीट आण, चौथ्याच्या घरातनं पिलो कवर आणायचे, तक्के तिसऱ्याच घरातनं मागून आणायचे. आणि उरलं काय माहितीये का, दांड्याचे कप, दांडे फुटलेले असायचे, पण ते दांड्याचे कप का त्या पाहुण्याला द्यायला लागायचे. आणि असं सगळं लवाजमा गोळा करायचा आणि मग मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम व्हायचा. आणि त्यामुळे सगळ्या गावाला माहिती होतं, त्या अमक्याच्या मुलीला पाहुणे बघायला, त्या अमक्याच्या मुलीला पाहुणे बघायचे. आणि आत्ता काय, आत्ता एखाद्याच्या मुलाचं मुलीचं लग्न झालं हे आपण त्यांच्या स्टेटसला बघितल्यावर आपल्याला कळतं, ते लग्न झालं, त्यांच्या मुलाचं लग्न झालं, त्यांच्या मुलाचं असं झालं स्टेटसला. हे कशामुळे झालं हो? हे आपल्यातली ही जी दरी आहे, आंतरिक दरी, ही माणसा माणसातली ही जी दरी आहे, ती दरी वाढत चालली. आणि ही जी दरी वाढत चालली, ही दरी आपल्याला कमी करायला पाहिजे. ही जी दरी आहे ही दरी कमी करायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे का, आता आपण इतकं एक आपल्या स्वतःच्या विश्वामध्ये इतकं गुरफटलेलं आहे की आपल्याला शेजारी काय चाललंय तरी आपण बरे आहोत. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी शेजारी कोण राहतंय हे वर्ष वर्ष दोन दोन वर्ष माहिती होत नाही. आपण फार नशिबवान आहोत, आपण फार भाग्यवान आहोत. जाता येता काय चाललंय काय नाही हे विचारतो आपण, आणि ते विचारलं पाहिजे.
आपल्याला काही द्यायचं नसतं हो, फक्त एक दोन शब्द बोलायचे असतात. जेवला का, बरं आहे का, तब्येत पाणी काय म्हणते, एवढंच विचारायचं आहे. आणि मला वाटतंय की आपण तर त्याही पेक्षा भाग्यवान आहोत की कमीत कमी आठवड्याला sadguru दादांच्या कृपेने आणि रेखा माऊलीची त्याच्याही पेक्षा, दादांच्या पेक्षा मी म्हणेन की दादांना क्षमा मागून मी म्हणते की दादांच्या पेक्षा रेखा माऊलीची आपल्यावरती कृपा जास्त आहे. का तर त्या हो म्हटल्या नसत्या तर हे केंद्र सुरू झालं नसतं आणि आठवड्यातून एक वेळ आपण एकत्र आलो नसतो. आणि त्या निमित्ताने का होईना आपण एका ठिकाणी सत्संगाच्या निमित्ताने का होईना एका ठिकाणी येतो, 2 तास आपण एकमेकांना भेटतो आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरची खुली खुशाली आपल्याला कळत असते. आणि असाच हा आपला सत्संग असाच घडू दे आणि अशीच स्वामीनी भले आमच्या स्वार्थासाठी का असेना पण स्वामीनी आमच्याकडून ही सेवा घडवून घेऊ देत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. sadguru दादा महाराज की जय. sadguru अण्णा महाराज की जय.
माझं नाव सौ अनुजा अनंत उंबरकर. मी पंढरपूरमध्ये राहते. मी बरेच दिवस झाले इथे येते आरतीला, पण मध्ये काही काळामध्ये मला आरतीला येणं जमत नव्हतं. आज नंदिनीताईंचा मला फोन आला की तू आज आरतीला ये. माझ्या अगदी अजिबातच लक्षात नाही की आज गुरुवार आहे. मी आज बुधवार म्हणून समजते. अगं नाही म्हणाले, आज गुरुवार आहे, आज तू आरतीला ये. 5ला परत त्यांचा फोन आला की आज तुझ्या हस्ते आरती. बापरे, मला इतका आनंद झाला. इतके दिवस आपण कुठल्या सेवेत पण नाही, पण स्वामींनी नंदिनीताईंच्या हस्ते मला बोलवलं. मला अगदी भरून आलं या बाबतीत. आईबद्दल काय सांगणार, वडिलांबद्दल काय सांगणार, तसंच स्वामींचं आपल्याबरोबर आहे. जेवढं आई वडील आपल्यासाठी करतात तेवढ्याच पद्धतीने स्वामींचा आशीर्वाद, त्यांचे सर्व कार्य आपल्यासाठी असतात. त्यामुळे स्वामींबद्दल आपण काय सांगणार या बाबतीत. खूप त्यांनी माझ्यासाठी केलंय, सगळ्यांसाठीच करतात ते. खूप काही अनुभव आहेत माझ्यासाठी ते. आणि प्रत्येक ह्याच्यातनं, मोठ्या मोठ्या ह्याच्यातनं सुद्धा त्यांनी इतकं वाचवले. प्रत्येक गोष्ट मला मी आमच्या उंबरकर बहिणा रेखात त्यांना आमच्या जाऊन सांगितली, त्यांना प्रत्येक गोष्ट माझी त्यांना माहिती. जसं स्वामींनी मला एक हे केलंय की तू त्यांच्याकडे जा, तू त्यांना प्रत्येक गोष्ट सांग, आणि मी इतकी मोकळी होते, मला प्रत्येक गोष्टीतनं मार्ग सुचतात. असंच घरामध्ये प्रत्येक वेळेस मी पूजा करत होते. स्वामींची छोटी अशी प्रतिमा आहे माझ्याकडे. ती काय झालं, कालांतराने पूजा करून पाणी घालून थोडीशी ती खराब झाली. माझ्या मनात फार रुखरुख लागली. मला त्यांनीच मला सांगितलं की आपण आता तुळजापूरला जाऊया, तुळजापूर akkalkot ला जाऊया. मनात एक इच्छा होती की नाही खरंच काही तिथे गेल्यावर आपण काहीतरी घेऊया तिथनं, स्वामींची आपली प्रतिमा खराब झाली.
तर त्यांच्याबरोबर आम्ही गेलो, त्यांच्याच तुळजापूरचं दर्शन झालं, akkalkot ला गेलो, तिथं प्रसाद मिळाला, दर्शन झालं महाराजांचं. आणि त्यांना म्हटलं तुमच्या हस्ते तुम्हीच ती मूर्ती घ्या. त्यांच्याच हातनं त्यांनी ती मूर्ती निवडली. मूर्ती अशी जडशील मूर्ती आहे, ती हातात घेतल्यावर सुद्धा ती आपल्याला जाणवते की ती जड नाही. त्यांनी ती मूर्ती घेतली. दुसऱ्या दिवशी आम्ही त्याची स्थापना केली. स्थापना केल्यानंतर असा काही फार असा तोपर्यंत काही अनुभव आला नाही, पण मधनं अधनं असा थोडासा हे म्हणायचे, अगं थोडासा अष्टगंधाचा वास येतोय का गं घरात, थोडासा असा बारीक अशी एक झुळूक येऊन जायची की तो असा कायम नसतो, की अशी एक झुळूक येऊन जायची की तो अष्टगंधाचा वास आला. मी म्हटलं वा वा, उदबत्ती वगैरे लावली असेल. त्यांना आला त्यानंतर कालांतर आणि मलाही तो वास आला की नाही आपल्या घरात असं तो वास येतो, एकदम असा येऊन जातो, स्थिर राहत नाहीये पण तो वास येऊन जातो. मग हे एक दिवस ते पूजा करत होते, मी शाळेत जात होते नेहमीप्रमाणे. ते बसले पूजेला, पूजेला बसले, तांबणामध्ये सर्व देव घेतले, देवांची सगळ्यांची पूजा झाली. स्वामींची मूर्ती फक्त तांबणामध्ये राहिली, दही दूध सगळं घालून तयार होतं आणि सगळे घालून तिथे देव जागेवर ठेवले, स्वामी फक्त तांबणात होते. आणि यांना काय झालं काय माहिती, ती मूर्ती इतकी जड आहे की ती कधी हाताने उचलल्याशिवाय सरकत नव्हती. ती एवढी मूर्ती अशी पुढे मागे पुढे मागे आपोआप व्हायला लागली. हे म्हणाले माझ्या डोळ्यांना काहीतरी वेगळं वाटतंय का? मग यांनी लगेच मला शाळेत फोन केला, उठले तिथनं, अगं असं असं व्हायला लागलंय, त्या मूर्तीचं काय झालं? मी म्हणलं तुम्ही बाईंना विचारा, म्हणलं उंबरकर बाईंना की आत्यांना विचारा तुम्ही की काय झालंय हे. मग त्यांनी त्यांना फोन लावला, ते म्हण्या अरे नाही, तुला ही प्रचिती स्वामींचीच आहे म्हणे, आपल्या मनात कुठलीही शंका नको, की मी तुझ्यासाठी आलोय, तर तू माझं कर, तू निशंक होऊन माझं कर, कुठल्याही मनामध्ये कुठलेही किंतु परंतु ठेवू नको. तेव्हापासून स्वामींची इतकी छान पूजा करतात. आज पूर्ण मोगऱ्याने सजवले त्यांना त्यांनी आणि त्यांना उटी केली चंदनाची. आज मी तो फोटो काढलाय, मी तो फोटो ग्रुपवर टाकते. मलाही आनंद होतो, माझ्याबरोबर माझी मुलं, माझे पती सगळे मिळून सगळी सेवा करतात आणि ही स्वामींपर्यंत सेवा पोहोचते, ह्याचा मला खूप आनंद आहे. असे स्वामी पाठीशी सगळ्यांच्या आहेत, माझ्याही आहेत. स्वामींची सेवा केल्याने किती पुण्य मिळतं, किती भाग्य आपल्याला स्वामींचं की आपण स्वामींपाशी आहे. श्री स्वामी समर्थ.